आज दिवसभरातल्या तीन महत्त्वाच्या बातम्या कुठल्या होत्या ते आपण बघणार आहोत. त्याच्यातली पहिली बातमी आपल्याकडे बिहारमधनं येते. बिहारचे एक्झिट पोल यायला सुरुवात झालेली आहे आणि आपण जर पोल ऑफ पोल्स बघितलं, या सगळ्या एक्झिट पोल्समधनं काढून जो पोल ऑफ पोल्स काढला जातो तो जर आपण बघितला तर इंडिया आघाडीला 78 ते 94 जागा ज्या आहेत त्या दिल्या जात आहेत. त्यानंतर NDA साठी 142 ते 158 जागा ज्या आहेत त्या सांगितल्या जात आहेत आणि इतर पक्षांसाठी 3 ते 7 जागा ज्या आहेत त्या त्यांना मिळतील असा अंदाज जो आहे तो सध्या वर्तवला जातोय. त्याच्यामुळे सध्या तरी बिहारमध्ये NDAचं सरकार येईल असा अंदाज वर्तवला जातोय एक्झिट पोल्सच्या माध्यमातून. दुसरी बातमी आपल्याकडे आहे ती आहे महाराष्ट्रातली. महाराष्ट्रामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या पार पडणार आहेत आणि या निवडणुकांसाठी मुंबई महानगरपालिकेची arakshan sodat जी आहे ती आज जाहीर झालेली आहे. याच्यामध्ये एकूण 227 मुंबईमध्ये वॉर्ड्स आहेत. याच्यामध्ये आपण जर एकूण बघितलं तर महिलांसाठी राखीव हे 114 वॉर्ड्स आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये अनुसूचित जातींसाठी राखीव वॉर्ड्स हे 15 आहेत, त्याच्यामध्ये महिलांसाठी 8 वॉर्ड्स आहेत. त्याचबरोबर अनुसूचित जमातींसाठी एकूण राखीव वॉर्ड्स 2 आहेत, त्याच्यात महिलांसाठी 1 वॉर्ड जो आहे तो आरक्षित असणार आहे. त्याचबरोबर OBC समाजासाठी राखीव वॉर्ड्स हे 61 आहेत, त्याच्यामध्ये महिलांसाठी 31 वॉर्ड्स जे आहेत ते आरक्षण त्यांच्यासाठी देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे सर्वसाधारण आपण जर बघितलं तर 50% जास्त वॉर्ड्स जे आहेत ते आरक्षणामध्ये आलेले आहेत आणि त्याचबरोबर जे सर्वसाधारण वॉर्ड्स आहेत ते 149 आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा 74 वॉर्ड्स जे आहेत ते महिलांसाठी राखीव ठेवण्यात आलेले आहेत. त्याच्यामुळे 50% जास्त वॉर्ड्स हे आरक्षित आहेत आणि त्याच्यामध्ये अनेक पक्षांना धक्का सुद्धा बसलेला आहे, कारण अनेक ठिकाणी जिथं OBC समाजासाठी वॉर्ड राखीव होता तिथं आता दुसरा जो रिझर्वेशन आहे ते झालेला आहे किंवा जे OBC ओपनसाठी होते ते आता तिथे सुद्धा महिलांचा वॉर्ड असणार आहे. त्याच्यामुळे आजच ही arakshan sodat जाहीर झालेली आहे आणि निवडणुकांना अर्थातच महाराष्ट्रात सुद्धा आता वेग येणार आहे. तिसरी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे शिवसेना पक्षाच्या नावाची आणि चिन्हाची सुनावणी जी आहे ती 12 तारखेला पार पडणार आहे. 19 हा क्रमांक त्या सुनावणीसाठी दिलेला आहे कामकाजामध्ये सध्या तरी असं दिसतंय. आणि हा निर्णय हा उद्धव ठाकरेंसाठी आणि एकनाथ शिंदेंसाठी दोघांसाठी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण अनेक दिवसांपासून हा निर्णय होणं बाकी आहे. त्याच्यामुळे शिवसेनाचं नाव आणि चिन्ह हे जर उद्धव ठाकरेंना मिळालं तर अर्थातच त्यांच्यासाठी हे फायदेशीर ठरणार आहे. ही सुनावणी ज्यावेळेला पार पडेल त्याच्यानंतरच आपल्याला कळेल की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उद्धव ठाकरे हे मशाल या चिन्हावरती लढतात का त्यांच्या ओरिजिनल शिवसेनेचा जो लोगो आहे बो आणि ॲरो त्याच्यावरती लढतात.